नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज पडलंय ऊन. हे बघा, वातावरण पावसाचं आहे पण ऊन पडलेलं आहे आणि उन्हाने डायरेक्ट डोळ्यांमध्ये पाणी आलं माझ्या, इतकं ऊन पडलंय. तर सकाळची सगळी कामं आवरली आहे. हे बघा, आत्ता वाजले दोन, दोन वाजेपर्यंत सगळी कामं कंप्लीट झाली. हे बघा, क्लिनिंग वगैरे करून घेतली. आज गव्हाणीची पण क्लिनिंग केली, तिकडची थोडी अजून बाकी आहे. आणि हे बघा, डायमंड पण बसलेला आहे मस्त. तर ऊन बाहेर पडलेलं आहे आज. आज पहिल्यांदा ऊन पडलं. दोन तीन दिवस पडत होतं, पण मग असं दुपारच्या वेळेस कधी मधी पडायचं. आज दिवस सकाळपासून ऊनच आहे. इकडे खिलारां ते पण बाहेर सोडलेलं आहे त्यांना पण. तर चला भेटू परत थोड्या वेळाने इव्हनिंगच्या टायमिंगला. आता मी थोडा आराम वगैरे करून घेते आणि परत भेटूया. तर दोन दिवसापासून व्हिडिओ नव्हते, तर पा पाऊस वगैरे तर नव्हता, पण मग काही काढायला नव्हतं. म्हटलं चला आज परत काढू. तर चला भेटूया परत इव्हनिंगच्या टायमिंगला. हे बघ, झाला इव्हनिंगचा टाईम आणि आता निघाल्या आहे कोंबड्या पण बाहेर आणि त्यांचं चाललंय चारा पाणी करायचं काम. <laughs> तर ते चा काढताय चारा, गिनगाव जे आहे ते तोडू राहिले. तर वातावरण बघा, डायमंड कसं हे खातोय, सोयाबीन खायला यांनी लावले. तर यांचं चाललंय चारा काढायचं काम आणि एवढं झालंय त्यांचा चारा काढून, आता घरी न्यायचं आहे. तर मी तुम्हाला सोयाबीन दाखवते. ही सोयाबीन बघ किती मस्त झाली आहे. तर हिच्यात औषध मारले आता, तर जळल आता थोडं थोडं हळूहळू. पिवळं तर झालंय थोडं, तर जळेल अजून. तर मी तुम्हाला तिकडची पण सोयाबीन दाखवते. वातावरण किती मस्त झालंय बघा इकडचं, हवा पण एकदम भारी गार चालू आहे आणि पाऊस पण थोडासा आला होता. आज ऊन पडलं होतं पण चार वाजता आलाच होता थोडासा, जास्त नाही पण थोडा. श्रावण लागलेला आहे तर श्रावण पाळा. तर हे बघा इकडचं मी तुम्हाला मध्ये जाऊन दाखवते.
पाय टाकायला जागा नाही, इतकी मोठी मोठी आणि दाट झाली सोयाबीन. तर हे बघा कसा दिसतोय प्लॉट सोयाबीनचा, मस्त आहे ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. जे चांगलं आहे त्याला चांगलं पण <laughs> कमेंट करा. हे बघा, तर आम्ही शेती करत नाही, तर हे सगळं आम्हीच केलेलं आहे. हे बघा, खूप आनंद होतो असं काहीतरी बघून. तर कमेंट करणारे जे म्हणतात की शेती करत नाही, ते बघा, आम्ही दोघांनीच उभं केलेली शेती ही. आणि आम्ही तर चारा पण आता घरी न्यायचा आहे. तर अजून एक काम बाकी करायचं, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, झाली कुट्टी करून, कुट्टी ओली आणि सुका चारा मिक्स केलाय आणि गायांना आतमध्ये घ्यायचंय. तर सकाळी क्लिनिंग केलेली आम्ही, तर मी व्हिडिओमध्ये तर दाखवलेच आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.